नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण संत तुकाराम महाराजांचा अभंग बघणार आहोत आणि आजचा अभंग मी तुम्हाला म्हणून दाखवते आणि त्याचा अर्थही सांगते. हरी तू निष्ठुर निर्गुण, नाही माया बहु कठीण, नव्हे ते करीसी आन, कवणे नाही केले ते. घेऊनी हरिश्चंद्राचे वैभव, राज्य घोडे भाग्य सर्व, पुत्रपत्नी जीव डोंबा घरी वोपविली. नळा दमयंतीचा वियोग, विघडिला त्याचा संग, ऐसे जाणे जग पुराणे ही बोलती. राजा शिबी चक्रवर्ती, कृपाळू दयाभूती, तुळविले अंती तुळे मास तयाचे. बळी सर्वस्वे उदार, जेणे उभारीला कर, करुनी कहार तो पाताळी घातला. श्रियाळाच्या घरी धरणे मांड मांडिले मुरारी, माराविले करी त्याचे बाळ त्या हारती. तुझ भावे जे भजती त्यांचा संसार ही गती, ठाव नाही रे पुढती तुका म्हणे करीसी ते. याचा अर्थ असा आहे की हे हरी, तू फार कठोर आहेस. तू निर्गुण निराकार असल्यामुळे निष्ठुर आहेस. कोणी केली नसतील इतकी निष्ठुर कामे तू केली आहेस. सत्यवचनी राजा हरिश्चंद्राला त्याच्या पत्नी व पुत्रापासून दूर केलेस. त्याचे राज्य वैभव हिरावून घेतलेस. त्याला डोंबाघरी पाठविलेस. पुराणात सांगितल्याप्रमाणे नल दमयंतीच्या प्रेमसंबंधात विघ्न आणून नल दमयंतीचा वियोग घडून आणलास. कृपाळू दयाळू शिबीराजाला स्वतःच्या मांडीचे मांस कापायला लावून त्याची परीक्षा घेतलीस. दानशूर कर्ण रणांगणात बाण लागून पडला असता त्याचे सोन्याचे दात मागितलेस. ज्या बलिराजानं तुला पृथ्वीचे, आकाशाचे व स्वर्गाचे राज्य दिलं त्याला कपटीने पाताळात गाडलंस. श्रियाळाच्या घरी त्याच्या पुत्राचे मांस मागितलेस. तुकाराम महाराज म्हणतात, तुझी भक्ती करणाऱ्या भक्ताची तू कठोर परीक्षा घेऊन त्याच्या संसाराची वार्ताहर करतोस. काही काही अभंगामध्ये त्याचं कौतुक केलं जातं, पण काही अभंगामध्ये त्याला नावं ठेवली जातात. आता या अभंगामध्ये त्यांनी विठ्ठलाला किंवा भगवंताला त्यांनी नावं ठेवली आहेत. त्याला त्यांनी त्याला अक्षरशः काय म्हणतात, तू निष्ठुर आहेस असं tukaram महाराज बोललेले आहेत. की ज्यावेळेस हरिश्चंद्र सत्यवान, आपण सत राजा हरिश्चंद्राची गोष्ट आपल्याला माहिती आहे, तो सत्यवचनी होता आणि त्याची पत्नी तारामती आणि त्याचा मुलगा त्याच्यापासून त्यांनी त्याच्यापासून त्याला दूर व्हायला लागलं होतं. कारण का त्याचं एक कारण होतं की शनीची साडेसाती चालू होती आणि त्या शनीच्या साडेसातीमुळं त्याला आपल्या बायको मुलांपासून लांब जावं लागलं होतं. असे काही त्यावेळेस घटना घडल्या की त्याच्यामुळं त्याच्यावरती चोरीचा आळ आला आणि त्यामुळं राजा आणि राजाला आणि राणीला वेगळं व्हायला लागलं. ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नसेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. तर आपल्याला हे सगळं असल्यामुळं त्याला लांब राहावं लागलं. किंवा नल दमयंती आपण पुराणात ऐकतो की सांगितल्याप्रमाणे नल दमयंतीला सुद्धा त्यांच्या प्रेमसंबंधात विघ्न येऊन त्यांना सुद्धा एकमेकांपासून लांब राहावं लागलं. शिबी राजा जेव्हा तो कृपाळू होता, दयाळू होता, त्या राजाला सुद्धा स्वतःची मांडी कापून घेऊन कापायला कापायला लागली. तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं देवानं आपल्या भक्ताची त्यांनी कठोर परीक्षा घेतली आहे आणि या कठोर परीक्षेतनं किती तो स्ट्रॉंग आहे किंवा किती तो आपल्या म्हणजे आपला भक्त किती स्ट्रॉंग आहे हे त्यानं आपल्या ह्या देवां देवानं त्यांची परीक्षा घेऊन तो स्ट्रॉंग आहे का लेचापेचा आहे हे त्यांनी बघितलं होतं. असं जेव्हा देव परीक्षा घेतो त्यावेळेस आपण मनानं आणि बळकट असायला पाहिजे. आणि हे बळकट कुठनं, बळकटपण किंवा आपल्याला मनाला मनात मना मनाची जी ताकद असते ती कुठून येते, तर देवाच्या नावानं आपण जेव्हा रा नाम नाव घेतो देवाचं किंवा देवाची आपण स्तुती करतो किंवा त्याची भक्ती करतो, या भक्तीमुळं आपल्याला हे जे काय म्हणतात प्रॉब्लेम्सना, संकटांना आपण जे तोंड देतो, ते तोंड देण्यासाठी आपल्याला ह्याची गरज भासते. आणि म्हणूनच जेव्हा आपण संकटात सापडतो किंवा संकटाला आपण सामोरं जातो, संकटाशी दोन हात करण्यासाठी सुद्धा या रामनामाचा किंवा देवाच्या जपाचा, ध्यानाचा आपल्याला भरपूर उपयोग होतो. तर हा अभंग कसा वाटला? जर अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि जर खरंच नक्की यातले जर तुम्हाला जर अर्थ तुम्हाला आवडला असेल तरीसुद्धा लाईक करा. आपण पुढच्या भागामध्ये मी जसं म्हटलं तसं राजा हरिश्चंद्राची गोष्ट मी नक्की सांगेन, त्याची माहिती नक्की सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर अशाच माहित्या आणि अशीच गोष्टी तुम्हाला ऐकायच्या असतील, असेच अभंग जर ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा अशा या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचतील. तर आपण पुढच्या भागामध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव tukaram, Pandharinath महाराज की जय.